अंबाजोगाई शहरातील रस्ते निमुळते होते, त्यामुळे रहदारीला सतत अडथळा निर्माण व्हायचा. असे गेली अनेक वर्षाची ही अंबाजोगाई शहरातील समस्या होती. समय सूचकता दाखवून आमदार नमिताताई मुंदडा यांनी लाखो रुपयाचा नव्हे तर करोड रुपयाचा निधी शासनाकडून मंजूर करून आणला. अंबाजोगाई शहरातील जवळपास प्रमुख रस्ते नुसते रुंद झाले नाहीत, तर राष्ट्रीय महामार्गासारखे रुंद रस्ते झाले आहेत. असे असताना रस्त्यावर वाहने उभी करण्याचे बंद झाले का? तर अजिबात नाही. सर्वात पहिले उदाहरण छत्रपती शिवाजी महाराज चौकात अंबाजोगाई नगर परिषदेचे व्यापारी संकुल आहे. हॉटेलमध्ये चहा पिण्यासाठी आलेल्या ग्राहकांच्या मोटरसायकली अर्ध्या रस्त्यावर लागत आहेत. या हॉटेलवर शहर पोलीस ठाण्यातील अधिकारी व कर्मचारी ये जा करत असतात, त्यामुळे तर ही मुभा नव्हे ना, अशीही चर्चा होत आहे. तीच अवस्था मोंढ्यात रस्त्यासमोरील हॉटेलसमोर अशीच गर्दी होत आहे. तहसील कार्यालयासमोरील नालीच्या अलीकडे ॲटो प्रवाशांची वाट पाहत थांबलेले असतात. त्याच्या समोरच्या बाजूला जाळी मारली, मग रस्ता रुंदीकरण करण्याचा उद्देश सफल होत नाही. आमदार मुंदडांनी त्यांची जबाबदारी पार पाडली. शहरातील मुख्य रस्त्यावर असलेल्या वाहतुकीला आळा घालण्याची जबाबदारी अंबाजोगाई शहर पोलीस ठाणे व नगर परिषद प्रशासनाची असताना दोन्हीही प्रशासन मूकदर्शक बनल्याचे दिसत आहे. दोन्हीही डिपार्टमेंटचे अधिकारी सक्रिय व्हायला हवेत, तरच हा प्रश्न सुटू शकतो. अन्यथा कितीही चर्चा झाली तरी अशक्य बाब आहे. दोन्हीही प्रशासनाने रस्त्यावर उतरून ज्या ठिकाणी आवश्यक त्या ठिकाणी कार्यवाही करावी, ही जनतेची मागणी आहे.